दिवस निघून जायला लागला ना बाळा. हा, कवा तरी विचार करायचा ना. का आली, का आली, का का आली?
बाजाराला जायचं.
जायचंय का? तुझी तयारी झाली का पोरींची?
जायचं. झालं झाले झाले.
मुलींनो, मुलींनो, झाली तयारी? चला एक नंबर. जायचं का बाळा बाजाराला? काय माल घेतला बाळा?
हा चक्का.
काय माल घेतला? चक्का आहे पक्का?
अगं म्हणून तर घेतलाय.
गिराईक तुंबलेले, आतमध्ये जाशील, मारतील गप्पा गप्पा धक्का.
आणि तू कशाला आहे?
धक्का खायला आले का एवढ्याला?
मग मला घेऊन चला.
नेसली काय? कुठं उसात?
अगं बाई, साडीचं नाही, मला घेऊन चला.
ए, काय साड्या घालायला लागली. माझ्या म्हाताऱ्यानं लुगडं आणलं बघ, चाळीस गावच्या बाजारातून आणलं.
ओ ग बाई ग, लय सुंदर आहे ग, लय सुंदर आहे.
तुझ्या लुगड्याचं नाव काय?
मला घेऊन चला.
माझ्या लुगड्याचं नाव काम झाल्यावर आणून सोडा.
हा. ए नाही ग, हार घातले ना काय बाजू.
नाही जमत का? बरं, दागिना काय घातला? चला, तुझी तयारी झाली का?
झाली ना.
काय माल घेतला?
मावशी, मी घेते आज अं, तुझ्या मनावर.
माझ्या मनावर घेऊ नको, गिराईक लागायचं नाही.
लागतील बाई, बोल.
नका काय म्हातारी म्हातारी आहे, तुझ्या मनावर घे ना.
ये ना वा. बरं मावशी, मी घेते आज ताक.
टाक बघ आहे का?
माझं मन आहे पाक, तू यांच्या खाली जाऊन वाग.
हा, मी म्हणलंच होते. अ, काय वाक?
अगं माल देण्यासाठी.
अरे तिथं वाकायला माहिती दीड तास नांगर चांगले चालवतील ते.
मला नाही माहिती बाई.
बरं, नेस नेसली काय बाई?
मावशी, पत्राच निघाला.
हा? ए, मांड्या दांडे फाडून घ्यायच्या जणू. काय लुगडे घालायला लागल्या तरुण ताट्या पोरी तुम्ही. रांड रांडकी झाली तुमच्या. दागिना काय घातलं ग?
मावशी, नेकलेस घातला, निघाली बाजारला.
हो? चला काय, चला चल का. तुझी तयारी झाली का?
झाली ना.
काय माल घेतला?
भेटी लोणी.
एवढे उचे काय माल घेतला बाळा?
लोणी.
लोणी नेसली काय?
मला घेऊन चला.
तुला घेऊन चला. दागिना
हार घातली, निघाली बाजारला.
चल का, चल. ए चल का, तुझी तयारी झाली का?
झाली ना.
काय माल घेतला बाळा?
ए मावशी, मी आज माल घेते दही पैठणी मनी मंगळसूत्र घातले, निघाले बाजारला.
हा, दही नेसली काय ग बाई? दागिना का? नवऱ्याच्या नावाचं?
नाही तर कोणाच्या नावाचं का?
मी गावच्या सरपंचाच्या घालीन, तुला घेणं काय?
ए घाल बाई घाल.
तुझी तयारी, पोरीची तयारी, माझी तयारी. चल बाजाराला.
ए तू काहीतरी माल घे ना.
काय ग, दम कशाला देते?
दमच जावं लागतं.
मी म्हातारी बाई आहे, घेईन नाही तर मी तशीच बोंबलत निघन.
नाही नाही, तुझा तू माल घे.
घेतला पाहिजे का? मी साधे दूध घेते, साधी साडी नेसते, नवऱ्याच्या नावाचं कपाळाला कुकू लावते, गळ्यात मणी मंगळसूत्र, पायात जोडवा, डोक्यावर पदर घेते, बाजाराची तयारी करते.
हा घे. हा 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 कसा?
पण जायचं कसं? रस्ता चुकवायचा देवाचा.
बरोबर.
प्रत्येक वेळेस आडवा येतो का नाही? पोरीची थट्टा मस्करी करतो का नाही? त्याचा रस्ता चुकवून जायचं.
जायचं. हा
जायचं, पोरीला हाडे द्यायचे, हाताला हात द्यायचं, माठ सांभाळायचं आणि मग बाजाराला निघायचं. चालायचं का? देते का हाडे?
चला.